श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी Meena Tulaskar. आज मी तुम्हाला मटर पनीर दाखवणार आहे. चला तर मग बघूया साहित्य. हे बघा, हे पनीर आहे, पाव किलो पनीर आहे. हे मटार आहेत, पाव किलोच आहेत. हा का कांदा आहे दोन बारीक करून घेतलेले, कढीपत्ता फोडणीला, बारीक हिरव्या मिरच्या घेतल्या बारीक करून, हे आलं आहे बारीक करून घेतलं आहे, थोडंसं एवढं एवढं आहे. हे चार पाच पा पाकळ्या आहेत लसणीच्या, ते पण बारीक करून घेतलं आहे फोडणीसाठी. हे मोठ्या आकाराचा एक टमाटा घेतला आहे, तो पण बारीक करून घेतला. हे खडे मसाले आहेत फोडणीसाठी. हे तेल आहे फोडणीला. हे हे आहे बेसन आहे, हे दोन चमचे घालायचे आहे त्याच्यामध्ये. हे कोथिंबीर आहे, हिंग फोडणीला, हळद, गरम मसाला, हा मालवणी मसाला आणि चवीसाठी मीठ. कढई मी तापत ठेवली. आता आपल्याला पनीर थोडं फ्राय करून घ्यायचं आहे, म्हणून आता तेल घालते. तर हे टाकून घेते मी भाजून, थोडंसं भाजून घ्यायचं आहे. गॅस मी बारीकच ठेवला. आता याच्यामध्ये थोडंसं मी हळद टाकते, थोडीशी हळद टाकते, आपल्याला नंतर पण घालायची आहे हळद. आणि थोडंसं तिखट टाकते, थोडी बघा तिखट, म्हणजे ते आपल्याला चांगले फ्राय करून घेता येतं. हे आता फ्राय झालं आहे, तर हे असं गाळून गाळून मी काढून घेते पनीर. हे बघा, असं काढून घ्यायचं, म्हणजे तेल ते राहील. गॅस मी बारीकच ठेवला आहे. बघा आता हे मी काढून घेतलं. आता हे तेल आहे, त्याच्यामध्ये आणखी दोन चमचे मी तेल टाकते आणि आता याच्यामध्ये खडे मसाले टाकून घेते. आता हे फ्राय करून घेते खडे मसाले. आपण कढीपत्ता टाकून घेऊया, मिरची, लसूण, हे कांदा, हे आलं आणि लसूण दोन्ही पण टाकून घेतलं, मिरची सगळं टाकून घेऊन भाजून घेऊया. हे झालंय. आता आपण कांदा टाकून घेऊया. सगळा कांदा टाकून आता थोडा वेळ हे फ्राय करून घ्यायचं आहे सगळं. ते गरम मसाला थोडासा घालून घेते मी त्याच्यामध्ये, थोडा अर्धा चमचा घालायचा गरम मसाला, नुसता गरम मसाला आहे तो पण ढवळून घेते आता, कारण आपण खडे मसाले पण घातलेले आहेत ना म्हणून. हिंग टाकून घेते थोडासा, थोडा म्हणजे अर्धा, म्हणजे हा चमचा एक, म्हणजे छोटेसे आहेत ना चमचे म्हणून, तो पण आता ढवळून घेते घेते. आता हा मालवणी मसाला टाकून घेते, एक चमचा तरी घालायचा, कारण मिरचे पण ओले मिरचे पण तीन टाकले आहेत मी बारीक करून, त्याच्यामुळे अर्धा एक चमचा तरी घातला पाहिजे. त्याच्यामध्ये मीठ टाकून घेते दोन चमचे. मीठ टाकल्यानंतर जरा कांदा एकदम नरम होतो ना, म्हणून मीठ टाकून घेते. आता आपण टमाटर टाकून घेऊया.
टमाटर कांदा भाजून पण प्युरी करतात तयार, पण मी आज अशा पद्धतीने करते. तशी पण मी एक दिवस दाखवणार तुम्हाला. आता ही अशी दाखवते साध्या सोप्या पद्धतीने. मी हळद टाकून घेते थोडीशी, कारण मग अशी पनीरमध्ये पण टाकलेली आहे थोडी हळद, थोडीशी घालते, जास्त नाही घालत. बेसन घालून घेते. बेसन पण याच्यामध्ये फ्राय झालं पाहिजे ना चांगलं. दोनच चमचे घालायचं, जास्त नाही घालायचं. मी थोडं पाणी घालते, ग्रेव्ही होईल तयार थोडीशी. अशी ढवळून घेते चांगलं. आता याच्यामध्ये आपण मटर घालून घेऊया. मटर ढवळून घेते. आता थोडीशी मी कोथिंबीर टाकून घेते याच्यामध्ये. बाकीची कोथिंबीर आपण वरून शिवरायची, सगळी नाही घालायची, म्हणजे थोडी त्याच्यामध्ये शिजून येईल ना म्हणून. ह्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घातलं, आता थोडंसं घातलं आणखी. आता मी याच्यामध्ये दहा मिनटं झाकण मारून ठेवणार. दहा मिनटं शिजले पाहिजे ना ते मटर, म्हणून गॅस फासच ठेवलाय. आता आपण झाले काय बघूया शिजून. असे एकदा मी खोलून हे केलंय, ढवळलंय. गॅस मी फासच ठेवलाय. हे बघा, आता ही ग्रेव्ही चांगली झाली आहे, सगळं शिजून आलंय. तर ह्याच्यानंतर पनीर टाकायचं आहे. तर गॅस मी बारीक करते, फास्ट ठेवलेला. तर आपण पनीर पण टाकून घेऊया. आता पनीर टाकल्यावर पण दोन मिनटं आता मी शिजवून घेतले. आता मी कोथिंबीर घालते. ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब पण करा. खूप खूप धन्यवाद. नक्की करून बघा.